नमस्ते, कशा आहात सर्वजण? मस्त ना? आज आपण वाढलेलं पोट कमी करण्यासाठी आपल्याला कोणते सोपे व्यायाम प्रकार करता येतील ते पाहूया. त्याचबरोबर आपण Side fat म्हणजे कमरेच्या भोवती जी चरबी जमा झाली ती सुद्धा कमी करण्यावरती विशेष लक्ष देणार आहोत. आणि तिसरं म्हणजे आपण वाढलेल्या मांड्या मांड्यांची चरबी सुद्धा कमी करण्यावरती आज आपण विशेष लक्ष देणार आहोत. एका व्हिडिओमध्ये आज आपण तीन टॉपिक क्लिअर करणार आहोत. एक म्हणजे वाढलेलं पोट, दुसरं म्हणजे Side fat आणि तिसरं म्हणजे मांड्यांची चरबी. कारण की मला या तीन विषयावरती गेल्या काही दिवसामध्ये खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या की मॅम आम्हाला याच्यावरती एक व्हिडिओ बनवा, म्हणून मी खास हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले. आज जी मी योगासने दाखवणार आहे ती खरंच खूप इफेक्टिव्ह आहे. अगदी तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच रिझल्ट दिसणार आहे आणि मी खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला कशी करायची ते मी आज दाखवणार आहे. त्यामुळे अगदी नवीन साधकाला सुद्धा ही सर्व योगासने सहज जमणार आहेत. ही सर्व योगासने तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करू शकता. फक्त तुमचं पोट रिकाम असताना ही सर्व योगासने तुम्हाला करायची आहेत. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण ही योगासने करू शकता. ही योगासने ज्यांचं पोटच खूप मोठं आहे, फक्त पोटच कमी करायचं त्यांना सुद्धा खूप उपयोगी ठरणार आहेत. आणि ज्यांना पायाच्या मांड्याच खूप मोठ्या आहेत त्यासुद्धा कमी करायच्या आहेत तर त्यांना सुद्धा ही योगासने आजची खूप उपयोगी ठरणार आहेत. त्यामुळे न विसरता पूर्ण व्हिडिओ पहा आणि सर्व योगासने करा. यातली योगासने तुम्हाला जी जमतील ती पाच ते सहा जरी तुम्ही रोज केली तरीसुद्धा तुम्हाला खूप छान रिझल्ट मिळणार आहे. चला तर मग आता आपण पाहूया ती कोणती योगासने आहेत.
सर्वप्रथम तुम्हाला मॅटच्या मध्ये यायचं, दोन्ही पायामध्ये थर्टी डिस्टन्स घ्यायचं, ही पूर्ण पाटी घ्यायचं, याच्यामध्ये दोन्ही हात समोर घ्या, एकमेकांमध्ये आपल्याला लॉक करायचं आणि याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, कमरेतून खाली बसायचं या पद्धतीने, श्वास भरत खाली जायचं, श्वास सोडत वरती यायचं, श्वास भरत खाली जाऊ, श्वास सोडत वरती. प्रॉपर थाईजवरती जो काय ताण येतो तो पूर्ण आपल्याला याच्यामध्ये फील करायचं आहे. तुमच्या पायाच्या मांड्या लवकर याच्यामध्ये कमी होणार आहेत आणि वाढलेलं पोटसुद्धा लवकर कमी होणार आहे. याचे तुम्हाला रोज टेन टेनचे दोन सेट करायचे. श्वास भरत खाली जावा, श्वास सोडत वरती. जो काय पायाच्या मांड्यांवरती प्रचंड प्रमाणात ताण येतो तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. जर तुमच्या पायाच्या मांड्यांवरती ताण येत नाही, गुडघ्यांवरती ताण येतो तर तुम्ही चुकीचं करताय लक्षात घ्यायचं आहे. परत हिप जास्त पाठी घ्यायचं आहे आणि कमरेतून खाली बसायचा प्रयत्न करायचा आहे, तर तुम्हाला प्रॉपर थाईजवरती ताण येणार आहे आणि लगेच तुमच्या थाईज कमी होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला न विसरता हे दोन सेट करायचे आहेत टेन टेनचे. श्वास भरत खाली जायचं, श्वास सोडत वरती. प्रचंड प्रमाणात याने तुमच्या मांड्यांवरती ताण येतोय तो पूर्ण तुम्हाला फील करायचं. रिलॅक्स.
नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात एकमेकांमध्ये पकडायचे, लॉक करायचं, अपोजिट नी आणि एल्बोज फक्त टच करायचं. या पद्धतीने पाय वरती घ्या, जास्तीत जास्त पोटाला जो काही दाब बसतो तो पूर्ण तुम्हाला फील करायचा आहे. पोट आणि Side fat कमी करण्यासाठी हा व्यायाम अतिशय महत्त्वाचा आहे. तुमच्या पायाच्या मांड्यासुद्धा याने लवकर कमी होणार आहे. या पद्धतीने कंटिन्यू तुम्हाला वन मिनिट करायचं आहे. तुम्ही काय स्ट्रेचिंग होते ते पूर्ण फील करा. कंटिन्यू वन मिनिट करा. जो काही ताण येतो तो पूर्ण फील करा. अगदी हळूहळू करा. नी आणि एल्बोज टच होता. पाय वरती घ्या, पोटाला दाब बसू द्या. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला मॅटच्या मध्ये यायचं आहे. दोन्ही हात वरती घ्यायचे, पाय वरती घ्या, पोटाला दाब द्यायचं. जास्तीत जास्त पाय वरती घ्यायचं, आपल्याला पोटाला दाब द्यायचं. कंटिन्यू हे पण तुम्हाला वन मिनिट करायचं आहे. पोटाला दाब द्या, पाय वरती उचला. याच्यामध्ये पोटाची चरबी कमी करण्यासाठी, पायाच्या मांड्या कमी करण्यासाठी आसन अतिशय उपयोगी आहे. त्यामुळे तुम्हाला नवीन वन मिनिट करायचं आहे रोज. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला वन टू कंटिन्यू करायचा आहे. पाठचा पाय जास्तीत जास्त पाठी घ्यायचा, पुढचा पाय नीमध्ये वाकवायचा जास्तीत जास्त. जो काय ताण आहे तो पूर्ण पायावरती, हातावरती, पोटावरती तो आपल्याला पूर्ण फील करायचा आहे. कंटिन्यू हे सुद्धा तुम्हाला वन मिनिट करायचं आहे. जसं तुम्हाला जमेल तसं हळूहळू करायचं. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पायामध्ये अंतर घ्यायचं आहे. जास्तीत जास्त जेवढी हाईट जास्त तेवढं अंतर जास्त. हळूच कमरेतून खाली वाकायचं. अपोजिट हँड आणि अपोजिट लेग टच करा. जो काही पूर्ण पोटावरती, हातावरती, पायांवरती ताण येतो तो पूर्ण आपल्याला फील करायचा. हे सुद्धा तुम्हाला कंटिन्यू वन मिनिट करायचं रोज.
रिलॅक्स. श्वास भरत वरती यायचं आहे. नेक्स्टमध्ये सेम आपल्याला दोन्ही पायामध्ये अंतर ठेवायचं आहे. हळूहळू कमी झालं तर जास्तीत जास्त दोन्ही पायामध्ये अंतर घ्यायचं आहे. याच्यामध्ये जो काही एका बाजूला ताण येतो तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. Side fat कमी करण्यासाठी हा व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे आणि तुमची थाईसुद्धा आहे लवकर कमी होणार आहेत. त्यामुळे न विसरता तुम्हाला हे सुद्धा रोज वन मिनिट करायचे. गुडघे सरळच ठेवायचे. श्वास भरत खाली जावा, श्वास सोडत वरती. याने प्रचंड प्रमाणात आपल्या एका बाजूला कमरेचा ताण येतो तो पूर्ण फील करायचा आहे. जे काही स्ट्रेचिंग होते ते पूर्ण फील करा. रिलॅक्स. नेक्स्ट आपल्याला मॅटच्या मध्ये यायचं आणि जम्पिंग जॅक करायचे. कंटिन्यू करा थर्टी सेकंड. जो काय पूर्ण ताण येतो तो पूर्ण फील करायचं. रिलॅक्स. नेक्स्ट पाहूया. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पाय राईट साईडला घ्यायचे, दोन्ही हात लेफ्ट साईडला घ्या, जम्प करा. राईटचं पोर्शन लेफ्टला, लेफ्टचा राईटला, पूर्ण पोटाला कमरेला पीळ बसू द्या. याने तुमच्या कमरेभोवती जी फॅट आहे, पोटावरची चरबी कमी व्हायला हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. कंटिन्यू करा वन मिनिट. रिलॅक्स. आता आपल्याला खूप दम लागलाय, ब्रिदिंग नॉर्मल करूया आपण. दोन व्यायाम प्रकार आपण खूप फास्ट पाहिले, त्यामुळे ब्रिदिंग खूप फास्ट झाले आपलं. आता आपण थोडं स्लो करूया. ब्रिदिंग पण आता आपण नॉर्मल करूया. याच्यामध्ये दोन्ही हाताने आता आपल्याला नेकला पकडायचं आहे, दोन्ही पायामध्ये थर्टी डिस्टन्स घ्यायचं आणि कमरेला ट्विस्ट करायचं आहे. राईट साईड, लेफ्ट साईड, पूर्ण पोटाला कमरेला पीळ बसू द्या. याच्यामध्ये आपलं टार्गेट पाहिजे की राईटकडून टर्न केलं की लेफ्टवाला लेग दिसला पाहिजे आणि लेफ्टकडून टर्न केलं की राईटवाला, म्हणजे अपोजिट लेग दिसेपर्यंत आपल्याला पोटाला कमरेला फिरवायचं आहे या पद्धतीने. याच्यामध्ये तुमचं पोट आणि कमरेची चरबी कमी व्हायला हे आसन अतिशय उपयोगी. ह्या व्यायाम प्रकाराने तुमच्या पोटाची कमरेची चरबी लवकर कमी होते, त्यामुळे हे व्यायाम प्रकार तुम्हाला रोज वन मिनिट करायचे न विसरता. खूप इझी आहे, एका ठिकाणी उभं राहून तुम्ही सहज करू शकता. ब्रिदिंगसुद्धा आपलं नॉर्मल होतं याच्यामध्ये. पूर्ण पोटाला कमरेला पीळ बसू द्या.
अपोजिट लेग पाहायचं आहे फक्त. प्रचंड प्रमाणात याने आपल्या पोटावरती कमरेवरती पीळ बसतोय. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये तुम्हाला दोन्ही हात साईडला घ्या ना, वरती नमस्कार स्थितीमध्ये घ्या. दोन्ही हात एकमेकांमध्ये पकडायचे आणि लॉक करा, फिरवून घ्या. अपर बॉडी पूर्ण वरती खेचायचे जास्तीत जास्त. दोन्ही पायामध्ये थर्टी डिस्टन्स घ्या आणि एक side stretching, right side left side. जितकं तुम्हाला खाली वाकता येते तितकं खाली वाकायचं. हे सर्व कंटिन्यू तुम्हाला वन मिनिट करायचं आहे. जो काय एका बाजूला एक साईड ताण येतो तो पूर्ण फील करायचं आहे. Side fat कमी करण्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. दोन्ही हात वरती सरळच ठेवायचे. राईट साईड लेफ्ट साईड जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. रिलॅक्स. आता आपण पाहिलेली सर्व योगासने खूप इफेक्टिव्ह आहेत. तुम्हाला जी जमतील ती यातली पाच ते सहा योगासने तुम्हाला रोज करायची आहेत. तुम्हाला अगदी पहिल्या दिवसापासूनच रिझल्ट दिसणार आहेत. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जाता जाता सबस्क्राईब करा. नंतर भेटू नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.